नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात. महाराष्ट्राचं नुकतंच अर्थसंकल्प अधिवेशनला समाप्ती झाली. ह्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आज आहोत, आमच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रात आहोत आणि तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार ज्यांना मागे विधानसभेच्या निवडणुकाआधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाणीदार आमदार म्हणून एक नवीन ओळख त्यांना दिली, असे विजय रहांगडाले आमच्यासोबत आहेत. विजय भाऊ, स्वागत आहे आपलं Zakkas Marathiवर.
धन्यवाद, नमस्कार.
काय सांगाल, अर्थसंकल्प अधिवेशनाला समाप्ती झाली आहे, आपण अर्थ अर्थसंकल्प सरकारने सादर केले आहात, आपण सरकारमध्ये आहात, नेमकं ह्या अर्थसंकल्पामध्ये काय मिळालं महाराष्ट्राला, तिरोडा विधानसभेला नेमकं काय मिळालं इकडे?
युती सरकारचा हा पहिला अधिवेशन अधिवेशन आणि पहिला अर्थ अर्थसंकल्प.
हो.
या अर्थसंकल्पामध्ये जी तरतूद करण्यात आली आहे ती तरतूद महाराष्ट्राला गती देणारी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक नियोजनबद्ध असा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडण्यात आला. निश्चित या अर्थ अर्थसंकल्पामुळे शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, स अन्य सर्व घटकांना लाभ देणारा, त्यांची प्रगती करणारा हा बजेट आहे. विशेषतः आम्ही बघितलं, शेतकऱ्याकरता शासनाच्या माध्यमातून बोनस देण्यात आला.
हो.
त्याचबरोबर सगळं धान्य हे आधारभूत खरेदी केंद्रावर खरेदी करावं आणि त्या अनुषंगाने त्याला योग्य शेतकऱ्याला योग्य भाव मिळेल ह्याची लक्ष देण्यात आलं. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल त्याकरिता एक सोप्या पद्धतीमध्ये, ज्यावेळेस आपण अगोदर एक रुपयामध्ये विमा काढत होतो, आता त्याच्या नवीन पद्धत आणून त्याच्या सोप्या पद्धतीमध्ये कसं विमा करता येईल आणि शेतकऱ्याला त्याचा कसा लाभ होईल ह्याकरताही शासन लक्ष देणार आहे आणि त्याची पॉलिसीसुद्धा तयार करणार आहे. त्याचबरोबर सिंचनाचे जे जेही प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाला, जसं माझ्या इथं धापेवाडा उपसा सिंचनसारखा प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाचे ची प्रशासकीय मान्यता झालेली होती, पाच हजार दोनशे सतरा कोटीची प्रशासकीय मान्यता झाली होती.
हो.
त्या कामाला सुद्धा गणित गती देण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आला. जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात ह्या शासनाच्या माध्यमातून होत आहेत, ज्यामुळे शेतकऱ्याला वेळेवर पाणी मिळू शकेल. शेतकऱ्यासाठी वीज वीज ही बारा तास आणि तीही मोफत मिळण्याकरता शासनाने सोलर ऊर्जाचे प्रकल्प सुरू केले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देशाच्या जर तुलना केली तर महाराष्ट्र अव्वल ठरेल असे सौर ऊर्जाचे पंप देण्यात येत आहेत.
मोफतमध्ये.
त्याचबरोबर आता जे पंप जास्त खोलीवर पाणी उचलू शकत नाही त्याकरिता अगोदर साडेसात हॉर्सपॉवर पर्यंतची योजना होती, आता ती योजना दहा हॉर्सपॉवरपर्यंत नेण्याचेही काम शासनाच्याद्वारे होणार आहे.
बरं, वीस हजार रुपये पर हेक्टर शेतकऱ्यांना बोनस भेटणार आहे.
समाधानी आहेत शेतकरी?
शेतकरी खरोखरच आपल्या ह्याच्यामध्ये समाधानी आहेत की दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे, चाळीस हजार रुपयेपर्यंत मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना त्या बोनसचा लाभ मिळणार आहे. आधारभूत केंद्रामध्ये धानाची किंमत आणि हा बोनस मिळून शेतकऱ्यांना त्यांच्या धानाचा चांगले योग्य भाव मिळणार आहे. शेतकरी समाधान आहे.
बरं, निवडणुकाआधी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होईल असे आश्वासन सरकारद्वारे करण्यात आलं होतं. मात्र ह्या अधिवेशनामध्ये शेतकरी आतुरतेने पाहत होते की केव्हा केव्हा सरकार कर्जमुक्तीची घोषणा करते. मात्र ह्या स- संपूर्ण अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कर्जमुक्तीच्या विषयी काही निर्णय घेण्यात नाही आला.
नाही, कर्जमुक्तीचा निर्णय घेण्यात नाही आला, पण विच शासनाच्या विचाराधीन आहे. शासन जसं जसं नियोजन करताना एक याच्यामध्ये आपण एक काम करतो आणि पैशाच्या व्यवस्था जशी झाली त्याप्रमाणे सरकार काम करते आहे आणि निश्चितच शेतकऱ्याची कर्जमुक्ती द्यावी ही सुद्धा आम्ही विधानसभेमध्ये मागणी केली आहे आणि त्याच्यावर सरकार निश्चित विचार करेल.
निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली आणि आताही महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यावर येत आहेत, महिलांना त्याचा लाभ मिळत आहे. एकवीसशे रुपये ही योजनेची धनराशी होईल असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. काय झालं?
आम्ही सुद्धा देवेंद्र भाऊंना आणि मंत्री महोदयांना भेटून त्याबद्दल विनंती केलेली आहे. त्यांनी सांगितलं की जशी जशी आमची बजेटमध्ये तरतूद होईल, निधीची पूर्तता होईल, त्याप्रमाणे आपण करू, पण ही योजना आम्ही बंद करणार नाही. ज्याप्रमाणे विरोधी पक्षाला असं वाटत होतं की ही निवडणुकी पर पुरतीच योजना आहे, पण आज आम्ही स आमच्या सरकारने दाखवून दिलं की ही निवडणुकी परी पुरतीच नाही आहे, ही स चालणारी योजना आहे, ही बंद कधी होणार नाही. पण आम्ही एवढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की निश्चितच आम्ही एकवीसशे रुपये आपल्या भगिनींना देऊ, ज्या भगिनींच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद मिळाला आहे. महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्या भगिनींना आम्ही पंधराशे तर देतच आहोत. जशी जशी पै निधीची व्यवस्था होते त्याप्रमाणे आम्ही ती व्यवस्था करणार आहोत.
म्हणजे आपण तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे आमदार झाले, तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामधून निवडून आले आणि आपण महाराष्ट्रातील सिनियर आमदार जे आहेत त्यांच्यामध्ये आपण आपला नाव येतो. कुठंतरी ह्या दोन हजार चोवीसला जे सरकार भाजपचं आणि महायुतीचं स्थापन झालं त्यात भंडारा गोंदिया जिल्ह्याला आतापर्यंत मंत्रिपद मिळालं नाही आणि कुठंतरी सिनियर विजय भाऊ आहेत आणि त्यामुळे विजय भाऊला विजय भाऊची मंत्रिपदी वर्णी लागू शकते असं सर्वसामान्य भंडारा गोंदिया जिल्ह्यातील लोक इच्छा व्यक्त करत होते किंवा विचार करत होते. बरं, आपली काय अपेक्षा होती का?
अपेक्षा सगळ्यांचीच असते, पण पक्ष सर्व सगळ्या बाबींचा विचार करतो. माझ्यापेक्षाही जास्त सिनियर लोक तिथं आहेत, पण पक्षनी सगळ्यांना सा सा सगळ्यांना पक्ष देऊ शकत नाही. जास्त आमदार असल्यामुळे पक्षासमोरही कित्येक प्रश्न निर्माण होतात, कित्येक अडचणी निर्माण होतात आणि निश्चितच आज नाही तर उद्या देईल हे विश्वास मला आहे. पण प सगळ्यांना समव एकाच वेळेस सामावून घेता येत नाही.
तुमच्याकडे येतात कार्यकर्ते, लोक येतात, ह्याविषयी बोलतात,
अपेक्षा सगळ्यांची असते, कार्यकर्त्यांची तर असतेच की आमच्या आमदाराला, आपल्या नेत्याला मोठं पद मिळावं आणि त्यामुळे आमच्याबरोबर त्यांचीसुद्धा समाजामध्ये लोकांमध्ये इज्जत वाढते, स क्षेत्राचा विकास होतो, समस्या दूर होतात.
आमदार मंत्री पदावर समस्या दूर होतात.
पण पक्षाच्या अडचणीमुळे हे आज नाही तर निश्चित उद्या होईल.
बरं, आपण तिसऱ्या टर्म आपली आता सुरू झाली आहे, आपण तिसऱ्यांदा आमदार झाले आणि आता शंभर दिवस जवळपास पूर्ण झाले आहेत. हा शंभर दिवसाचा अनुभव कसा राहिला आहे? कोणती समस्या, कोणत्या समस्या शंभर दिवसात मार्गी लागल्या आहेत आणि आपला कसा अनुभव आहे या शंभर दिवसांचा?
शंभर दिवसामध्ये जे जे कामं होते, जे आम्ही मागल्या टर्ममध्ये सुरू केले होते ते पूर्ण करण्याचे काम आम्ही केलं. लोकांच्या समस्या सोडवण्याकरता सातत्याने मी चोवीस तास उपलब्धच राहतो.
हो हो.
मी घरी असो किंवा कार्यालयात असो, जर आपल्या क्षेत्रात असलो तर प्रत्येक माणसाच्या भेटीसाठी उपलब्ध राहतो. त्यांच्या सो समस्या सोडवण्याकरता सदैव तत्पर राहतो आणि सदैव लोकांच्या सोबत राहतो. शासनाने जे प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचं नियोजन दिलं होतं ते त्यांनी पूर्ण करण्याचे काम केलं आहे. लोकांच्या समस्या असो, प्रलंबित प्रकरणं असो, जे का जेही काम असो शासकीय, ते त्यांच्या निकष जे दिले होते त्यांनी पूर्ण केलं आहे. त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
पण टार्गेटवर कोणती कामं आहेत तुमची आता की ह्या कामांना आता पूर्ण करायचे आहे?
टार्गेटवर माझा सर्वात मोठा विजन आहे की माझ्या क्षेत्रामध्ये मुबलक पाणी असावं.
हो.
प्रत्येक शेत शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचा मी एक संकल्प केलेला आहे आणि त्या अनुषंगाने धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाच्या टप्पा दोनमध्ये जे कामं आहेत ते कामाचे प्रशासकीय मान्यता मिळाली, एस्टिमेट तयार झाले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे ते आता सुरू करण्याकरता थोडासा विलंब होत आहे, पण तरी पण बोदलकसा आणि चोरखमारा ह्याचे दोनशे कोटी रुपयाचे कामं जे नहर नहराचे नूतनीकरण जे इंग्रजाच्या काळापासून नहर होते, दो एक एकोणीसशे आठ आणि नऊ, बोदलकसा एकोणीसशे आठचा आहे आणि चोरखमारा जल प्रकल्प हा एकोणीसशे नऊचा आहे.
बरं.
त्यांची न नहराची एकदम दुर्व्यवस्था झाली होती, जीर्ण झाले होते, पाणी पन्नास टक्के लोकांच्या शेतापर्यंत जात नव्हतं. त्याकरिता सर्व लाईनिंग पूर्ण ए टू झेड, एपासून झिरो झिरोपासून तर शेवट टेलपर्यंत पाणी जावं त्याकरिता लाईनिंगचे काम आपण सुरू केले आहेत दोन्ही तलावाचे. आणि ते दोन्ही तलावाचे चारही canal R B C L B C हे पूर्ण दुरुस्त होऊन शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी जाईल ह्याकरिता आपण व्यवस्था केली आहे. त्याचे कामंसुद्धा सुरू झाले आहे. त्याचबरोबर बोदलकसा चोरखमारा झाला आमच्या इथं संग्रामपूर एक आहे ना खडबंदा, ह्या दोन्ही तलावाच्या ची सुद्धा तिथं खडबंद्यामध्ये आपण धापेवाडा उपसा सिंचनाच्या पाणी टाकत आहोत, त्याचेसुद्धा कॅनल हे खराब झालेले आहेत. त्याकरिता सुद्धा मी निधीची मागणी शासनाकडे केलेली आहे आणि मला विश्वास आहे संग्रामपूरच्या असो किंवा खडबंद्याचे दोन्ही तलाव आपण त्याचे वित्रिका ज्याला नहर आपण म्हणतो ते सुद्धा दुरुस्त करण्याकरिता मी प्रयत्नशील आहे आणि तेही पूर्ण होतील हा मला विश्वास आहे.
बरं, आठ दिवसाआधी आपण पाहिलं की नागपूरमध्ये एक हिंसा झाली आणि दोन समाजामध्ये त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला. का बरं अशा गोष्टी आहेत ह्या महाराष्ट्रात आणि विदर्भात होत आहेत? बरं, आपली काय प्रतिक्रिया आहे त्या हिंसेवर?
आम्ही विदर्भ असो की महाराष्ट्र असो, आम्ही जन्मापासून बघत आहोत. आमच्या सुक्षण नागपूरला सुद्धा झालेला आहे. सगळं समाज, सगळं जाती आम्ही सोबत मिळून राहतो आहे. पण काही असामाजिक तत्व असतात जे समाजाला भडकवण्याचे काम करतात आणि त्यामुळे ही हिंसा झाली. काही असामाजिक तत्वाच्या माध्यमातून लोकांच्या भावना ग चुकीच्या पद्धतीनं काही माहिती समोर आणून करण्यात आली आहे आणि त्यामुळे ही द दंगा झाला, ही घटना झाली आहे, हिंसा झाली आहे. ही दोन समाजामध्ये तीड तीड निर्माण करणारी आहे. समाजाने सगळ्यांनी एक राहावं आणि एक शांत शांतताप्रिय ज्याप्रमाणे आहोत आम्ही सर्वांना घेऊन काम करणारे लोक आहोत, त्याबद्दल काम करावं या माध्यमातून मी सगळ्या समाजांना विनंती करतो आहे.
खूप खूप धन्यवाद विजय भाऊ आमच्यासोबत जोडण्याकरिता. तर हे होते तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले. कशा प्रकारे यांचे शंभर दिवस गेले, हा महाराष्ट्रातला अर्थसंकल्पीय अधिवेशन कसा राहिला आणि महाराष्ट्राला, तिरोडा गोरेगाव विधानसभेला, भंडारा गोंदिया जिल्ह्याला ह्या अधिवेशनामार्फत काय मिळालं यांनी स्पष्टपणे समजावून सांगितलं आणि सर्वसामान्य माणसाला, समाजातील शेवटच्या घटकाला कशा प्रकारे न्याय देता येईल याकरिता हे कसे कटिबद्ध आहेत त्यांनी स्पष्टपणे समजावून सांगितलं. आपण Zakkas Marathi पाहत आहात. ही आजची व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.